उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑक्सिजन पार्कचे उद्घाटन. हिरानंदानी मेडोज परिसर, मानपाडा, ठाणे पश्चिम येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत एकात्मिक उद्यान विकास कार्यक्रमात करण्यात आलेल्या राजामाता जिजाऊ उद्यान म्हणजेच ऑक्सिजन पार्कचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते. पाहूया काही क्षण.
माता जिजाऊ उद्यान अर्थात ऑक्सिजन पार्कच्या लोकार्पणासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालंय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्यासह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ऑक्सिजन पार्क अर्थात राजमाता जिजाऊ उद्यानाचं लोकार्पण होत आहे. फीत कापून औपचारिक उद्घाटन या ठिकाणी मान्यवर करतायत. आपण या क्षणाचे साक्षीदार होऊया जोरदार टाळ्यांनी.
सर, हे पूर्ण उद्यान आपण साडेतीन एकर मध्ये पसरलेलं आहे. टोटल गार्डन आरक्षित भाग आहे आणि ह्या ठिकाणी आपण तो
एकात्मिक उद्यान विकास कार्यक्रमांतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उद्यान विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त निधीतून या उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे आणि खऱ्या अर्थानं पूर्णतः ऑक्सिजन या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि कायम स्वरूपामध्ये ऑक्सिजन प्रसृत करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, बांबू, पिंपळ अशा सारख्या अनेक वनस्पती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
तर आपण इथे उभे आहोत. इथे आपण आता तुम्ही तुमच्या उद्घाटन केलेलं आहे. इथून आपण एक पूर्ण ट्रेल घेऊया. हा पाचशे मीटरचा ट्रेल आहे. प्रत्येक ठिकाणी असे साईनबोर्ड्स दिलेले आहेत का लोकांनी किती चाललं आणि मग किती कॅलरीज त्यांच्या बर्न झाल्या, किती ऑक्सिजन त्यांना इथे मिळतोय, ही सगळी माहिती आपण इथे दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण
राजमाता जिजाऊ उद्यानाचं या ठिकाणी भित्ती फलकाचं अनावरण झालेलं आहे.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून माणुसकीची दिवाळी.
यावर्षी अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह महाराष्ट्र राज्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांना मदत करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र शासनासह विविध संस्था, व्यक्ती पुढे सरसावले आहेत. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयही या मदत कार्यात क्यू आर कोडच्या माध्यमातून पुढे सरसावले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन विभाग रुपाली भालके, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन विभाग सर्जेराव मस्के पाटील, उपजिल्हाधिकारी रोहयो शशिकांत गायकवाड, उपजिल्हाधिकारी निवडणूक विभाग वैशाली माने, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नितीन पाटील, प्रांताधिकारी उर्मिला पाटील, तहसीलदार रेवण लेंभे, सचिन चौधर, संदीप थोरात, अमोल कदम, प्रदीप कुडाळ, उज्ज्वला भगत, मुकेश पाटील, जिल्हा खनिकर्म अधिकारी विवेक घुले यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व प्रांत व तहसील कार्यालय यांनी दिवाळी फराळ कार्यक्रमासोबतच एक हात पूरग्रस्तांच्या मदतीकरिता या अंतर्गत माणुसकीची दिवाळी हा उपक्रम राबविला. यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या बँक खात्यावर क्यू आर कोडच्या माध्यमातून स्वेच्छानिधी थेट जमा केला. पहिल्याच दिवशी हा निधी जवळपास एक लाख रुपयांच्या आसपास पोहोचला. शासन आणि प्रशासन हे नेहमीच नागरिकांच्या कल्याणाकरिता अहोरात्र प्रयत्न करीत असते. त्यासाठी हे देखील कर्तव्य आणि माणुसकीच्या भावनेतून केलेले एक छोटेसे योगदान असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी म्हटले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
राष्ट्रवादीने साजरी केली वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे स्टेशन येथील डेपोवर वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी साजरी केली. यावेळी ठाणे जिल्हा वृत्तपत्र विक्रेत्या संघाचे अध्यक्ष कैलास महापदी आणि सरचिटणीस अजित पाटील उपस्थित होते. दररोज पहाटे उठून सर्वसामान्य जनतेला देशभरातील बातम्या कळवण्याचे काम वृत्तपत्र विक्रेते करीत असतात. मात्र या वर्गाबाबत आपण काही उत्तरदायित्व लागतो या उद्देशाने मनोज प्रधान यांनी पहाटेच ठाणे स्टेशन येथील वृत्तपत्र डेपोवर जाऊन फराळाचे वाटप केले. याप्रसंगी मनोज प्रधान यांनी समाजातील सर्व स्तरातील लोकांशी असलेल्या त्यांच्या आस्थेची आणि तळमळीची त्यांनी प्रशंसा करून वृत्तपत्र विक्रेत्यांसोबत दिवाळी साजरी करण्याचा आनंद काही औरच असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नेहमीच त्यांच्यासोबत असणार आहे असे सांगितले. तर संघाचे अध्यक्ष कैलास महापदी यांनी यावेळी बोलताना पहाटेच्या वेळी वृत्तपत्र विक्रेत्यांच्या भेटीसाठी वेळ दिल्याबद्दल मनोज प्रधान यांचे आभार मानले. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मकसूद खान, अभिजित पवार, मयूर पाटील, इक्बाल शेख आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
नऊ नोव्हेंबरला पांढरं वादळ शिवाजी पार्कवर धडकणार. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी येत्या नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने शिवाजी पार्कवर विशाल मोर्चा धडकणार आहे. या मोर्चात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचे चिरंजीव निरंजन नाईक हे देखील सहभागी होणार आहेत, अशी माहिती माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारने एक लाख चौतीस हजार तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून नोकरीवर घेतले होते. आज मितीला त्यातील पंच्याहत्तर टक्के तरुणांचे प्रशिक्षण संपलेले आहे. आता त्यांना एक रुपयाही मिळत नाही. या तरुणांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आणला होता. या मोर्चाला संबोधित केल्यानंतर काही युवतींनी हरिभाऊ राठोड यांचे औक्षण केले. तसेच हरिभाऊ राठोड यांनी दिवे प्रज्वलित करून बंजारा भाषेत गारहाणे मांडले.
नऊ नोव्हेंबर रोजी मुंबईच्या ऐतिहासिक मैदान शिवाजी पार्क दादर या ठिकाणी दीपावली मिलन महामेळावा होणार असून जय सेवालालचा नारा देत पांढरं वादळ मुंबईत धडकणार आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळेपर्यंत या लढ्यात खंबीरपणाने उभा राहणार असून बंजारा समाजासाठी वसंतराव नाईक हे देवतुल्य आहेत. तसेच निरंजन नाईक हे त्यांच्या विचारांचे पाईक असल्यामुळे ते सुद्धा बंजारा समाजाकरिता देवतुल्य आहेत. भारतीय संस्कृती ही राजाच्या मुलाला राजा, नेत्याच्या मुलाला नेता, तर साधू संताच्या कुटुंबातील साधू संत महाराज महंत मानणारी आहे. वसंतराव नाईक यांच्या मुलांनी या आंदोलनात उडी घेतल्यामुळे आंदोलनास बळकटी मिळणार आहे. या आंदोलनास निरंजन नाईक हे संबोधित करणार असून हे आंदोलन केवळ महाराष्ट्रपुरते न थांबता दिल्लीच्या तख्तापर्यंत आम्ही घेऊन जाणार असल्याचे आंदोलनाचे मार्गदर्शक नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
वाहतूक कोंडीमुळे ठाणे शहरातील नागरिक त्रस्त. दिवाळी निमित्ताने ठाणे बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात नागरिक खरेदीसाठी गेले होते. या गर्दीमुळे ठाणे बाजारपेठेतील वाहतूक वळविण्यात आल्याने त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर झाला. ठाण्यातील कोर्टनाका, टेंभीनाका, ठाणे रेल्वे स्थानक परिसरात वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीमुळे सायंकाळी कामाहून घरी परतणाऱ्यांचे हाल झाले. दिवाळीनिमित्ताने ठाणे बाजारपेठेत खरेदीसाठी गर्दी वाढू लागली आहे. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतूक बदल लागू केले असून पर्यायी मार्गांवर वाहतुकीचा भार वाढून कोंडी होऊ लागली आहे. ठाणे शहरातील कोटनाका, टेंभीनाका, ठाणे रेल्वे स्थानक पश्चिम परिसर, कारागृह मार्ग, उथळसर भागात वाहतूक कोंडी झाली. सिडको मार्गावरही सिडको कळवा नाकापर्यंत कोंडी झाली. मुंबईत कामानिमित्ताने गेलेला नोकरदार वर्ग सायंकाळी नोकरदार घरी परतत असतो. वाहतूक कोंडीमुळे अनेकांना वेळेत घरी पोहोचता आले नाही. वाहतूक कोंडीत महिला वर्गाचेही हाल झाले. Bureau report, Janadesh.